गेले आणि आडाळी एम I D सीमध्ये आता जे काम सपाटीकरण किंवा अन्य काम जी मूलभूत सुविधांचं काम सुरू आहे आणि तुमच्यावर सरपंचांनी टीका केली जाहीर सभेमध्ये, याबद्दल काय?
एक गोष्ट अशी आहे की आडाळी एम I D C ही मुळात केवढी डोंगराळ होती आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तिथले रस्ते तयार करून घेतले, तिथली पाणी पुरवठा योजना तयार करून घेतली आणि आता तिथं वीज देण्याचं काम चालू आहे. एकोणचाळीस उद्योगांनी ऑल-, यापूर्वीच त्या ठिकाणी आपली नोंदणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे लाईटचं काम पूर्ण झालं की उद्योग त्या ठिकाणी आपोआप सुरू होतील, कारण कोणीही पैसे भरतं त्याला ते तिथं कारखाना बांधायचा म्हणूनच पैसे बांध भरलेले आहेत. एका कारखान्याचं भूमिपूजनाचं मला सांगण्यात आलेलं होतं, परंतु मी इतर कामात असल्यामुळे मी ते भूमिपूजन करू शकलो नाही. आचारसंहितेनंतर ते भूमिपूजन होईल. तो, तो एकच मोठा कारखाना आहे ज्याच्यामध्ये पाच सहाशेपेक्षा जास्त कामगार हे काम करणार आहेत आणि त्यांनी आपले पैसेसुद्धा भरलेले आहेत एम I D सीला. आणि जी मीटिंग मी मुंबईला घेतली त्याच्यामुळे एकंदर वीस उद्योजक उपस्थित होते आणि त्यांना साधारण एकशे वीस एकर जमीन लागेल अशी अपेक्षा आहे. कुठली जमीन लागेल हे सुद्धा त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्या जमिनीचं सपाटीकरण झालं तर एकाच भागामध्ये फार्मास्युटिकल आणि, अ, सर्जिकल इन्स्ट्रुमेंट हे दोन्ही प्रकल्प होऊ शकतात.